काय करत Ruchira?
रवा नारळाचे लाडू ट्राय कर.
फर्स्ट टाइम ना?
हा, फर्स्ट टाइम ट्राय कर.
मग काय काय केलं इथे आता?
आता इथे रवा आणि ओला नारळ भाजला आणि त्याचे पिठी साखर टाकून आणि थोडं ड्रायफ्रुट्स टाकून आता लाडू वळते तुपात करून आणि दूध टाकतोय थोडंसं शिंपडायचं.
आणि हे काय दूध घेतलंय शिंपडायला.
हां,
ओके,
मग त्याच्याने बाइंड होणार ते.
चला करून बघूया आपण. तर काय Ruchira, जमतायत ना?
हा, येत आहे.
मस्त झालेत, छान. फर्स्ट अटेम्प्ट कसा वाटतोय सांगा. आता आपण खाऊन बघूया.
नारळ खोबऱ्याचे लाडू, ओल्या खोबऱ्याचे आणि ओल्या नारळाचे आणि रव्याचे. सॉरी.
नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं हार्दिक स्वागत. म्हटलं भरपूर दिवसानंतर आपण ब्लॉग टाकतोय, तर ब्लॉगची सुरुवात गोडवानी व्हावी, तर रुचिराने केलेले लाडू आपण पाहिले आणि आत्ता आपण सुरुवात करतोय आहे आपल्या गणेशोत्सवाच्या ब्लॉग्सला. मंडळी हो, वर्षाचा तो काळ आलाय ज्यात आम्ही प्रचंड आनंदी असतो आणि आमचा हा आनंद तुमच्याबरोबर शेअर करावा असा आम्हाला नेहमी वाटतो. म्हणून आपण आता यापुढे गणेशोत्सवाचे ब्लॉग पाहणार आहोत. पण मंडळी, त्याआधी गेल्या वर्षीच्या ब्लॉगच्या सिरीजला तुम्ही जे भरघोस प्रोत्साहन दिलं, ज्या प्रतिक्रिया मिळाल्या, त्याने आम्हाला खूप आनंद झाला आणि म्हणूनच आम्ही यावर्षीसुद्धा तसाच ब्लॉगची सिरीज तुमच्यासमोर आणायचा प्रयत्न करतो. तर मंडळी, आत्ता मी जिथे उभा आहे तिथे आपला गणपतीचा मंडप असतो. काही दिवसानंतर इथे मंडप बांधला जाईल आणि नंतर आपण मंडपामधली कामं बघणार आहोत. पण मंडप बांधायच्या आधीसुद्धा आपण काही काम करतो आहोत, ते तुम्हाला क्रमाक्रमाने मी आजच्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. तर चला, जास्तीत जास्त तुम्हाला अपडेट द्यायचा मी प्रयत्न करेन आणि जर हा ब्लॉग मोठा झाला तर आपण ते पुढच्या ब्लॉगमध्ये कॅरी फॉरवर्ड करूया. चला मंडळी, या वर्षीच्या श्री गणेशोत्सवाची खरी सुरुवात झाली ती आमच्या मंडळाच्या पहिल्या मीटिंगमध्ये आणि त्या मीटिंगमध्ये ठरल्यानुसार आम्ही आपल्या बाप्पाचा पाट मूर्तिकाराकडे न्यायला निघालो. गेल्या वर्षीचा पाट तसाच ठेवला होता म्हणून तो स्वच्छ करायची वेळ होती. हे काम घेतलं मंडळाच्या लहान कार्यकर्त्यांनी आणि तो पाट स्वच्छ करून आपण येऊन पोचलो ते मूर्तिकार स्वप्नील पारकर यांच्या कार्यशाळेत.
ganpati bappa morya, मंगल मूर्ती मोरया. पाठ द्यायची औपचारिकता केली आणि लागलो कामाला. सर्वात पहिला स्टॉप होता तो आपल्या चेतनदादांच्या फर्निचरच्या फॅक्टरीमध्ये. आपल्या मूर्तीमध्ये बाप्पाला बसण्यासाठी बॉक्स तयार करून घ्यायचे होते, त्यासाठी आपण इथे येऊन पोचलो. त्याचं काय आहे ना मंडळी, ॲक्च्युली हे एवढेसे बॉक्स बनवण्यासाठी एवढ्या मोठ्या कारखान्यात जायची आपल्याला काही गरज नाही. पण हा कारखाना कोणाचा आहे? शेवटी आपल्या मंडळातील लोकांचाच आहे आणि त्यामुळे इथे आपलं काम खूप सुरळीतपणे होतं. हे तयार केलेले बॉक्स आपण मूर्तिकार स्वप्नील पारकर यांना आणून दिले आणि त्यांनी आपल्या मूर्तीचं कामसुद्धा सुरू केलं. मंडळी, आपल्या या मंडळाने म्हणजेच विश्वविनायक मित्रमंडळ विरार यांनी आपल्या स्थापनेपासूनच, मंडळाच्या स्थापनेपासूनच शाडू मातीच्या मूर्तीची पूजा केली आहे. आणि आमच्याकडे दोन मूर्त्यांचा प्रकार नसतो, ही एकच मूर्ती असते जी पूजेची असते. 2008मध्ये स्थापना झाली मंडळाची आणि यंदाचं आपलं 18वं वर्ष आहे. तर यावर्षी मूर्तिकार स्वप्नील पारकर आपल्याला कशी मूर्ती घडवून देत आहेत याबद्दल मंडळातील सर्वांनाच उत्सुकता आहे.
फक्त आपल्याला मेन त्याची किनार आहे ना.
इथे स्वप्नील मूर्ती बनवतोय आणि आम्ही लागलोय ते decoration च्या तयारीला. यंदाचं decoration कसं बनणार आहे याबद्दल आपण सविस्तर पुढच्या ब्लॉगमध्ये बोलूया. पण त्यासाठी लागणारं हे जे साहित्य आहे ते आम्हाला आमच्या सोसायटीच्याच आवारामध्ये मिळालेलं आहे. ते आता लहान मुलांना सोबत घेऊन आम्ही ते जमा करतोय. घ्या, ते तुटलेली फांदी तोडून टाक.
अरे असं काय करतोस? ह्याच्यानी काय नाही होणार, तुला एक एक पान काढावं लागणार. हा, आणि ते आपल्याकडे नेऊन नाही कापायचे, इथेच पानं कापायची आणि मग घेऊन जायचं. हा, तुझ्या हातात कसं आहे तसं घेऊन जायचं आपल्याला. मंडळी, मे महिन्यामध्ये जे झाडांची छटाई होते पावसाळा सुरू व्हायच्या आधी, त्या झाडांच्या तोडलेल्या फांद्या आता पूर्णपणे सुकल्या आहेत, त्या आम्ही घेऊन decoration तयार करणार आहोत. तुम्हाला त्याचा अंदाज आलाच असेल, पण सविस्तर पुढच्या ब्लॉगमध्ये बोलू. झाडाच्या फांद्या तर मिळाल्या, पण त्यावर लावण्यासाठी जी पानं बनवायची आहेत त्याचं आता R&D चाललं आहे माझ्या घरी. मैं तो चाहता था कि इसको और
नहीं, वो एंड को फोल्ड करके ये कर सकते हैं।
हम्म.
मतलब ऐसे पेन से ना अपन फोल्ड करके ये करेंगे ना तो ये आ जाए।
हाँ कल आ जाएगा उसमें।
हाँ,
मैं सोच रहा था कि ऐसे ऐसे काट के अगर फटाफट हो जाए, पर ये फटाफट नहीं होएगा काम।
तो वो बहुत नेचुरल होएगा। पर ये भी ठीक है ना, आप एक कट में कितना आपको मिल रहा है?
मुझे लग
1 2 3 4 5 6 7 8, 8 पीस मिल रहा है ना, तो वो ठीक है।
8 रहेगा तो फर्स्ट काट के देखते हैं।
बिगिनर के लिए ठीक है। ये टोप ना
हा, मी तेच म्हणते, जर फिनिशिंग करा ना.
तो मेरा सिंपली कहना है ऐसा था कि हम लोग इसको बीच में से पोक कर देंगे ऐसे, आ जाएगा।
हम्म।
हम्म.
ज़रा भी सिमेट्री नहीं है इसमें। ऐसे भी रख देंगे ना, और तू जो
फिर एक
बहुत अच्छा लग रहा है,
बोल रही है वो ऐसे
डायरेक्ट
फिर भी अच्छा लग रहा है.
ऐसे ना, हाँ वैसे ना,
ऐसे करके
एक ते हां, येस.
ये ऐसा फोल्ड, ये ज्यादा
पर वेन्स जो तू बोल रही है वैसे हम लोग हाथ से भी निकाल सकते हैं।
वो भी कर सकते हैं फोल्ड पे ही।
मतलब ये रहेगा ना, जो ख़त्म हो गया पेन, उससे भी कर सकते हैं हम लोग।
करून पण करू शकतो.
ऐसे बनाए ना तो एकदम नेचुरली आएगा।
हाँ,
तो मुझे लगता है वो स्टैम्प पेन करने से अच्छा हाथ से फटाफट हो जाएगा।
हां हां, हे छान आहे उलट असं.
फोल्ड करके करो ना एक साथ ही,
नहीं वो ये हो जाएंगे, क्या बोल रहे हो,
मैचिंग।
ट्रेस नहीं होगा.
एक ही एक साइड पे रहेगा, एक वो साइड पे रहेगा, तो मिरर करना है ना इसको।
और इसको ऐसा कर्व
नाइस
साइड से। हाँ, ये ज़्यादा
नाइस. इसको तुम पेंट भी कर सकते हो, शेडिंग कर सकते हो.
और मतलब ये तो मैंने शार्प एज से किया ना, कुछ और ब्लंट लेंगे ना तो और बढ़िया आएगा वो. तो जितना ब्लंट ऑब्जेक्ट लेगी और जितना ये सॉफ्ट रहेगा और वो.
हम्म.
मग काय तर गंगाला सोबत घेऊन आम्ही R&D केली आणि एक स्टँडर्ड प्रोसिजर तयार केली आणि त्यानुसार मंडळातल्या मुली रोज जेव्हा जमेल त्यावेळेला येऊन ही पानं तयार करायला लागल्या. पानं तयार करायचं काम अजूनही चालू आहे. तर म्हणजे या भागापुरता इतकंच. या पुढच्या ज्या काही अपडेट्स आहेत त्या तुम्हाला पुढच्या भागात मिळतील. म्हणून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर हीच ती वेळ, हीच ती संधी, आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढच्या व्हिडिओज तुम्हाला वेळच्या वेळी बघायला मिळतील. I hope तुम्हाला हा भाग आवडला असेल. आपल्या प्रतिक्रिया खाली कमेंट करा आणि जर काही प्रश्न असतील ते सुद्धा बिनधास्त विचारा. आपण एक संवाद साधू. भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत ganpati bappa morya.